माजी मंत्री तथा आमदार छगनराव भुजबळ यांच्याकडे एक कोटी रुपयांची खंडणी मागणाऱ्याला गुन्हे शाखा युनिट एकणे गुजरात धरमपूर परिसरातून ताब्यात एप्रिल रोजी मंत्री छगनराव भुजबळ यांना मोबाईल फोनद्वारे इन्कम टॅक्स ऑफिसर असल्याची माहिती देत फार्म हाऊसवर काही कागदपत्रांची रेड होणार असल्याची माहिती देत यामध्ये मी तुम्हाला सहकार्य करू शकतो यासाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांना मॅनेज करण्यासाठी एक कोटी साठ लाख रुपये द्यावे लागतील अशी माहिती दिली नंबर बदलून वेळोवेळी या खंडणी खोराने फोन केला तडजोडी अंती ही रक्कम एक कोटी रुपयांवर ठरली या घटनेची माहिती मंत्री छगनराव भुजबळ यांचे स्वीय सहायक गायकवाड यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक गुन्हे शाखा युनिट एक यांना देत या खंडणी खोराचा पाठलाग केला खंडणी स्वीकारणारा धरमपूर परिसरात आला असता रेड टाकून त्याला ताब्यात घेण्यात आले याबाबतची अधिक माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत बचाव वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा एक मधुकर कड यांनी दिले। फार्म हाऊस व रेड पडणार आहे मी असल्यामुळे मी अधिकाऱ्यांनी पैसे द्यावे लागतील असं झाल्यावर फोन कट केला आमदारांनी टीम तयार केली आणि त्याला पैसे देताना आपण त्याला ट्रॅप करू अशा पद्धतीने आम्ही सापारसला आणि त्या दरम्यान ज्या दिवशी पैसे द्यायचे होते स्वतेला त्याने प्रत्येकी वीस लाख असे टोटल एक कोटी साठ लाख मागितले परंतु कमी करत करत ते आपण एक कोटी पर्यंत त्याला आपण तयार केलं आणि ती अमाऊंट येताना त्याने धरमपुर गुजरात या ठिकाणी बोलावलं त्यावेळेस त्या पैशेतून जाणाऱ्या व्यक्ती बरोबर आपली टीम होती आपल्या दोन तीन टीम मोटरसायकलवर होत्या आणि त्या ठिकाणी त्याला पैसे देण्याच्या वेळेस सापळा द्वारे त्याला अटक केली आणि त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली बीएससी झालेला एक ग्रॅज्युएट तेवीस वर्षाचा करंजाळी पेठ तालुका येथील युवक आहे कुठलंही काम नाही फक्त मला काहीतरी बनायच किंवा पैसे कमवायचे ह्या या हेतून त्यांनी हे कृत्य केलेलं सर, आहे संपर्क पहिला संपर्क कधी तरी पहिल्यांदा खंडणी कधी मागितली आणि किती दिवस हे चालू पहिल्यांदा फोन तेवीस एप्रिल रोजी आला त्यानंतर दोन मे रोजी आला नंतर मग गेल्या चार दिवसापासून दररोज बोलणं चाललं होतं स्वतः भुजबळ साहेबांचं त्या आरोपीचा काही फोनवर संभाषण झालं होतं नाही तो मोबाईल भुजबळ साहेबांनी त्यांच्या एका कडे डायव्हर्ट केलेला होता संतोष गायकवाड हे रेग्युलर त्या आरोपीशी संपर्कात होते आणि काय त्याचं म्हणजे त्र्यंबकेश्वरला कुठल्या ठिकाणी तो छापा मारायचा असतो त्याची बनाव केलेला होता नेमकं काय असं नक्कीच ठिकाणी सांगितलं त्र्यंबकेश्वर येथेच सांगितलं त्र्यंबकेश्वर जवळ तुमचा फार्म हाऊस आहे त्या ठिकाणी रेड पडणार आहे सर एकटाच आरोपी आहे की काही अजून त्याच्यामध्ये त्यामध्ये दुसरं कोणी आरोपी नाहीये हा आरोपी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या फोनवरून फोन करत होता तो स्वतःचा फोन वापरत नव्हता हॉटेलवर ट्रक ड्रायव्हर अशा लोकांचे फोनवरून त्याने संपर्क केलेला होता म्हणून त्या आपल्याला थोडा वेळ टीम धरमपूरला देखील गेली तिथे कशीसाठी टीम गेली तिथे काय घडलं आपल्याला ते पैसे देत देताना त्याला पकडायचं होतं त्यासाठी आपली टीम गेली पण त्यांनी पहिले लोकेशन धरमपूर सांगितलं होतं धरमपूर सांगितलं होतं नंतर त्याला थोडा डाऊट आला मग त्याने दुसरं लोकेशन सांगितलं एका हॉटेल जवळ हायवेवर आणि त्या ठिकाणी त्याला पकडलं आणि भुटबळ साहेबांचं देखील बोलणं झालं होतं फोनवर त्यांच्याशी देखील त्याने संवाद साधला असं असं कळत याच्याबाबत काही नाही आरोपी सर भुजबळ साहेबांबरोबर बोलणं झालेलं नाहीये कारण फोन नंबर था था तो नंबर त्यांनी त्यांच्या पीए कडे डायव्हर्ट केल्यामुळे साहेबांचं त्यांच्याशी बोलणं झालेलं नाही जो आरोपी आहे त्यांनी आधी पण असे काही कृत्य केले होते नाही आरोपीवर कुठल्याही प्रकारचा गुन्हा नाहीये आणि कुठलं यापूर्वी त्याने काय केलं आहे ते आता तपासाचा भाग पुढे तपासात नाशिक छंडणीसाठी एकदा पोरांचं नाशिक शहर बोलू शकत नाही ते अजून तर कसं निष्पन्न झालेलं नाही स्टार ट्वेंटी फोर फास्ट न्यूज साठी गौरव पाटील नाशिक